<Sedling> या ऐतिहासिक कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या श्रेणीचे माहितीचे सर्व सन्मान्य नेतेगण आमच्या माहितीच्या सर्व विविध संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आलेल्या सर्व आमच्या माता भगिनी सर्व ग्रामस्थ आलेले सर्व सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो सर्वप्रथम केलं त्याबद्दल आपले सगळ्यांचे अनेक मान्यवर आपल्या आपल्या भाषणातून त्यांनी आपला मत व्यक्त केलं आणि मी पण जसं तीन पाच मिनिटाचा सगळ्यांना अवधी निश्चित करून दिला होता तसं मी देखील तेवढ्याच कालावधीमध्ये माझं भाषण संपवणार जे करायचं होत ते करून दाखवलं माझ्या दृष्टिकोनात गरीब माणसाला त्याच्या जागा देण्यात इतक पुण्याच काम दुसरं कुठलं पद येतात जातात माणूस खासदार होतो नसतो मंत्री होतो नसतो आज मी ज्या पदावर आज मी ज्या उंचीवर आहे मला हजार शत्रू हजार कुटुंबात त्या कशा अधिक असतात ज्यांना हे आमच्या लांब्या बहिणीमध्ये ओळखला जातो प्रत्येक झोपडपट्टीमध्ये ओळखला जातो काही लोकांना ते मान्य नाही आणि म्हणून मी त्याची काळजी करत नाही शेवटच्या श्वासापर्यंत शिर्डी मध्ये झोपडपट्टी मध्ये राहणारा माणसाच कल्याण केल्याशिवाय मी शांत बसणार नाही ही भूमिका माझी आहे ही भूमिका आमच्या व्यासपीठावरील महायुतीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची आहे ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे आणि हीच भूमिका पार पाडत चाळीस वर्ष या परिसराने आजपर्यंत फक्त आणि फक्त एकाच परिवारावर विश्वास ठेवला एकाच परिवाराच्या शब्दावर विश्वास ठेवून त्यांना सत्ता दिली आणि हा तुमच्या विश्वासाचा परिणाम आहे की आज त्याच्याकडे राहायला एक इंच जागा नव्हती तो आजपासून वीस लाख रुपये अर्ध्या कोट्याचा मालक म्हणून यानंतर करण्यात येणार ही गोष्ट अशक्य होती शक्य होती हे मला माहिती पण ही गोष्ट भक्त आणि भक्त साईबाबांच्या आशीर्वादामुळे झाली या बाबतीत कुठलीही शंका नाही साईबाबा आहेत म्हणून आमच्या सारख्या सामान्य माणसाला हे करणं शक्य होत कि ज्याला या महाराष्ट्राचा प्रत्येक माणूस म्हणतो की हे होऊ शकत नाही ज्याला शिर्डीचा प्रत्येक माणूस म्हणतो हे होऊ शकत नाही ते शक्य करून घेण्याची ताकद साईबाबांच्या आशीर्वादामुळे आम्हाला मिळते आणि आम्ही त्याच आशीर्वादाने काम करत आहोत आज राजकीय प्रत्येक ज्यांना आपण घरात येण्याचा प्रयत्न करत आहोत आणि नंतर कदाचित आज या शेवटचा आठवडा या शिर्डीमध्ये असेल पण या शिर्डीच्या विकासामध्ये सगळ्या शिर्डीची सृष्टी उभारण्यामध्ये शिर्डीच्या विकास कामामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटला तर कार्यकर्त्यांनंतरच आपले शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारीच्या कोणताच व्यक्ती भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही आणि असा अधिकारी ज्याच्या झालेले रस्ते पाच पाच वर्ष पूर्वी देखील फुटत नाही अशा प्रकारच्या अधिकारी आपल्याला मिळतात Vai lá, पुष्ट दरद्याचे होते आमच्या रक्तात ते कटारी मध्ये पैसे खाणारे आम्ही नाही आंदनवाडी मध्ये पैसे खाणारे आम्ही नाही आज स्वतः बिके बटि परिवार वर्षाला 25 लाख रुपये खर्च करून दरवर्षी 25 लाखांमध्ये पाच आंदनवाड्या चालवण्याची जबाबदारी माझ्या मी आम्ही काय म्हणत पाच मला निघेल तर म्हणते दादा पोलीस येणार नाही तुम्ही चालवायला घ्या म्हणजे थांबा एकदा जाहिरात करून पाहू की बस श्रेणीच्या उपर भविष्यासाठी पुढे येत एकदा जाहिरात काढली दोनदा जाहिरात काढली तीनदा जाहिरात काढली पण एक रुपये जर खिशातून कोणी द्यायला तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी तयार झाला नाही आणि परत तुझी विकेला शेवा हे मी तुम्हाला या ठिकाणी ही या श्रेणीची वास्तविक मतभाव

तुम्हाला एक समज आहे की मला प्रत्येक ठिकाणी कुर्चीवर बसायचं तुम्हाला एक समज आहे की मला प्रत्येक सत्ता केंद्र पाहिजे पण माझी लढाई ती कुठल्या व्यक्ती नाही माझी लढाई या कुठल्या पक्षाबरोबर नाही माझी लढाई कुठल्या विचाराबरोबर नाही माझी लढाई यासाठी आहे की जर मी या कुर्तीतून निघून गेलो तर उद्या इथं दिवसा डोळ्यात गोळीबार होईल हे थांबवण्यासाठी गेलं

जे मी माझ्याकडे मला वीस वर्षापासून जे राजाबरोबर काम करतात माझ्या माझ्याकडे हेच कपडे मी कधी गाडीला खर्च नाही केसरे कापत नाही जॅपलये मध्ये फाटले मी खासदार होऊ तरी असाच आहे आणि माझी हालत तरी असाच आहे गरीब सुज्ञ व्यक्तीचे ओळख त्याच्या कार्यामुळे आहे पण आमचे पदाधिकारी कपडे स्टार करतात तेव्हा सुद्धा मी फाटले कुठे सांग आमच्या कार्यकर्त्यांना काळाकडच्या भाजीगाडा झाले तरी आपण कधी नारळलेतील तेव्हा भरता आता भाजी भाजी गाडी आणि आजही शिर्डीच्या सगळ्या गुन्हेगारांना पुढचा आवाज येतो की पुढच्या सहा महिन्यामध्ये तुम्ही निघून जा नाहीतर एका एकाला पकडून बाहेर काढून बाहेर हातात जास्त

जमीन माध्यम व्यक्तीवर पण इस ही जमीन महाराष्ट्रा पंचायत

गट हा या मतदार मतदारसंघाच्या झोपडपट्टीकडे राहणारा प्रत्येक माणूस हा त्यांचा गट आहे आम्ही हा गट घसवून केला आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या युवकांना

नाही म्हणतो तर मी एखादी गोष्ट करू शकलो नाही तर ते महाराष्ट्रामध्ये कोणी करू शकणार नाही हे पण तितकेच कोठे आश्वासन देणे हे माझ्या रक्तात नाही कोट म्हणून मत मिळवणे हे माझ्या नाही मी मताचा त्याग करेल पण सुजय विखेचा शब्द हा त्याला त्याच्या जीवापेक्षा महत्वाचा आहे आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या नगर पंचायतीला उद्देश नाही विधानसभेला दिलेला प्रत्येक शब्द आज पूर्ण झाला हे दाखवण्यासाठी आजचा हा कार्यक्रम

कि रो, रो, शंपर तो की आपण राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप राजकारणामध्ये अपयशाला कारण असत अनेक लोक अपयशामध्ये शंभर शोधतात पण माझं काम या शिर्डीच्या जनतेसाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्व आणि मी महायुतीमध्ये काही शिकतो महायुती म्हणून आपण का मिळायला पाहिजे कारण की आज शिर्डीमध्ये जो विकास दिसतोय फक्त कारण आम्ही नाही आहोत त्याचं कारण माननीय फडणवीस साहेब पण आहेत त्याचं कारण माननीय एकनाथ शिंदे साहेब पण आहेत महायुतीचा शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल भारतीय जनता पार्टी असेल आरबीआय आम्ही सगळे सगळ्याला संधी प्रयत्न करू मला आनंद आहे <laughs> बापू <laughs> <laughs>

छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रछाया खाली या शिर्डीमध्ये एक गुन्हेगार मुक्त शिर्डी विकसित शिर्डी रोजगार उपलब्ध देणारी शिर्डी आणि साई भक्तांचं स्वागत करणारी शिर्डी म्हणून आपल्या शिर्डीची ओळख पुढच्या पाच वर्षामध्ये आपण निर्माण करून टाकू हा विश्वास मी आपल्याला व्यक्त करतो सर्वजनाला सगळ्यांच्या मनापासून आभार सर्व ज्ञान अज्ञान सर्व काय करते समोर बसण्या ज्यांना मागच्या सहा महिन्यामध्ये त्रास काढावा लागेल त्यांना मला घर आलं नाही पण एक आश्वासन आज तुम्हाला देतो की ज्या जागी तुम्ही राहत राहणार त्या जागेच निर्माण तुम्ही जाण्यापूर्वी तिथं चार कोटी रुपये खर्च करून सगळे रस्ते कॉन्क्रीट झाले सगळ्या पाणी त्या लाईनी केलेल्या आहेत सगळ्या कॅटरच्या लाईनी केलेल्या आहेत ट्रान्सफॉर्मर लावून झाले इलेक्ट्रिसिटी पोल लावून झाले अंगणवाडी